नमस्कार सर्वांना. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीविषयी शिवाजी महाराज भाषण आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कलम नव्हते, कायदा नव्हता, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा. तुमचं माझ्या चॅनलवर, Study life चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिवजयंतीविषयी भाषण पाहणार आहोत. एक. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रेश्मा आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आहे आणि या दिवशी शिवाजी महाराजांची जयंती असते. शिवाजी महाराज हे एक शूर आणि पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले होते आणि त्यांच्या आईचे नाव जिजामाता. त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते, ज्यांनी शिवाजी महाराजांना खूप छान संस्कार दिले. शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं. शिवाजी महाराज सर्व धर्मांचा आदर करतात. त्यांचे आज त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी अफजल खान, शाहिस्ते खान आणि औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी मावळ्यांच्या साथीने शत्रूंचा पराभव केला. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. एक पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. अशा माझ्या राजांना कोटी कोटी प्रणाम. म्हणून शेवटी एवढंच सांगेल, प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूंचा झाला थरकाप, शत्रूंचा झाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे आपण शिवजयंतीविषयी भाषण पाहिलं. आशा करते तुम्हाला ही ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या Study life चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.